साहेब, माननीय शिंदे साहेब, माननीय राहुलजी महाला, माननीय चंद्रशेखरजी मोहोळ या सर्वांना मी विनंती करतो, मी पाहुण्यांना विनंती करतो की आपण या दिव्यांग महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांग विद्यार्थ्यांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग जिल्हास्तरीय दिव्यांग विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धेचं हे ध्वजारोहण होऊन या क्रीडा स्पर्धेचं या ठिकाणी सन्माननीय नामदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण होऊन हा क्रीडा ध्वज या ठिकाणी फडकवला जाणार आहे. या क्रीडा ध्वजाच्या मार्फत या क्रीडा स्पर्धेचा ध्वजारोहण या ठिकाणी होत आहे. बोलो भारत माता की, भारत माता की. आपणा सर्वांना या मशाल ज्योतीच्या माध्यमातून या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी करायचं आहे. मी सन्माननीय सर्व पाहुण्यांना विनंती करतो की आपण मशाल ज्योतीजवळ उभं राहावं. या दिव्यांग प्रवर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मशाल ज्योत या पूर्ण प्रांगणाला प्रदक्षिणा घालून आपणा सर्वांपर्यंत या ठिकाणी होईल. मी मशाल ज्योतीकरता विनंती करतो, पहिला विद्यार्थी मनोज उईके हा मतिमंद प्रवर्गाचा विद्यार्थी हा मशाल ज्योत घेऊन या ठिकाणी सुरू पूर्ण या सत्यशोधक बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या प्रांगणाला पूर्ण प्रदक्षिणा करून राज्यस्तरीय आणि राज्यस्तराचे विद्यार्थी ही मशाल ज्योत या ठिकाणी घेऊन निघतील आणि त्या मशाल ज्योतीच्या माध्यमातून पुन्हा ती मशाल पाहुण्यांपर्यंत येऊन मशाल प्रज्वलित केल्या जाईल. महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांग विद्यार्थ्यांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेकरता मतिमंद प्रवर्गाचा हा विद्यार्थी
मतिमंद आहे का ते पोरगं सांग.
मशाल ज्योतीला सुरुवात होत आहे. चला मोहोळ सर, हा मतिमंद प्रवर्गाचा पहिला हा राष्ट्रीय खेळाडू मनोज उईके हा मशाल या ठिकाणी घेऊन येतोय. जोपर्यंत मशाल पुन्हा परत या ठिकाणी येणार नाही तोपर्यंत आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात या स्पर्धेचं उद्घाटन होतोय. या आपल्या टाळ्यांच्या नादात या स्पर्धेचं उद्घाटन या पूर्णामाईच्या तीरावर सत्यशोधक बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या या प्रांगणात ही मशाल मनोज उईके, आपल्या हाती मशाल अंध प्रवर्गाचा विद्यार्थी पवन राऊत हा राष्ट्रीय स्तरावरचा अंध प्रवर्गाचा विद्यार्थी आहे. ती मशाल मनोजनी पवन राऊतकडे दिली. ती मशाल या पूर्ण प्रांगणाला प्रदक्षिणा घालत या प्रांगणाला पूर्ण वेढा घालत या क्रीडा स्पर्धेचं पुन्हा या क्रीडांगणावर क्रीडावृत्ती घातली जावी. खेळाडू वृत्तीच्या माध्यमातून आपण या पद्धतीचे खेळ वृत्ती या ठिकाणी समृद्ध व्हावी. दिव्यांग विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास या खेळाच्या माध्यमातून व्हावा याकरता हा अंध प्रवर्गाचा विद्यार्थी आमचा पवन राऊत. आता त्याच्याकडची मशाल आपण हा तिसऱ्या क्रमांकाचा रिले पद्धतीचा विद्यार्थी कर्णबधिर प्रवर्गाचा सुजय खंडारे सुजय खंडारे हा विद्यार्थी तुम्हा सर्वांपर्यंतची ही मशाल समोर घेऊन येतोय. महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांग विद्यार्थ्यांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये सुजल खंडारे हा कर्णबधीर प्रवर्गाचा राज्य स्तरावरचा, राष्ट्रीय स्तरावरचा हा विद्यार्थी हा मशाल मुख्य मशाल प्रज्वलित करण्याकरता घेऊन येतोय. आणि यानंतर शेवटी सर्वात शेवटी कर्णबधीर प्रवर्गाचा राष्ट्रीय खेळाडू शोएब बिलाल याच्याकडे सुजय मशाल सोपून शोएब बिलाल ही मशाल सोबत घेऊन येतोय. आपण सर्वांनी टाळ्याची गजरात ही मशाल आपल्या व्यासपीठाकडे, आपल्या विचारपीठाकडे या ठिकाणी येते. या स्पर्धेचं सन्मानपूर्वक उद्घाटन या मशाल ज्योतीच्या प्रज्वलनाने या ठिकाणी होते. माननीय नामदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या क्रीडा स्पर्धेचं प्रज्वलन या ठिकाणी होत आहे. माननीय बच्चूभाऊ कडू यांच्याकडे ही ध्वज फिरती मशाल प्रदान करण्यात आली आहे आणि या मशालीच्या माध्यमातून या महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांग विद्यार्थ्यांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस या ठिकाणी उद्घाटन होत आहे. बोलो भारत माता की, भारत माता की. माननीय नामदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून ही मशाल ज्योत या ठिकाणी प्रज्वलित होऊन या स्पर्धेचं उद्घाटन होतोय. मी सर्व पाहुण्यांना विनंती करतो की आपण त्याच ठिकाणी थांबावं. आपल्याला क्रीडा शपथ, आपल्याला या स्पर्धेची क्रीडा शपथ या ठिकाणी घ्यायची आहे. ज्या विद्यार्थ्यांना, सर्व मुख्याध्यापक शिक्षकांना सुद्धा मी विनंती करतो की आपण शिस्तबद्ध पद्धतीने थोडंसं मागच्या बाजूला सरावं आणि सर्वांनी आपला हात पुढच्या बाजूला करून ज्या विद्यार्थ्यांना शक्य होत असेल त्यांनी आपल्या जागेवर उभं राहावं, ज्या शिक्षकांना शक्य होत असेल त्यांनी आपल्या जागेवर उभं राहावं, अन्यथा ज्यांना शक्य होत नसेल त्यांनी बसून सुद्धा शपथ घेतली तरी चालेल. आपण समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद अमरावती, महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस उद्घाटन समारंभ या ठिकाणी सुरू होतोय. आपण क्रीडा शपथ घेतोय. सर्वांनी आपला उजवा हात पुढे करावा. मी सर्वांना विनंती करतोय. आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की आम्ही या क्रीडा महोत्सवात
आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की आम्ही या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ.
सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे प्रदर्शन करू.
या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे प्रदर्शन करू.
क्रीडा महोत्सवी स्पर्धेच्या सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठेने पालन करू.
क्रीडा महोत्सवी स्पर्धेच्या सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठेने पालन करू.
व खऱ्या खिलाडू वृत्तीने वागून पंचांनी दिलेला निर्णय
व खऱ्या खिलाडू वृत्तीने वागून पंचाने दिलेला निर्णय अंतिम मानून
अंतिम मानून स्पर्धा निकोप वातावरणात
स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडू.
पार पाडू. आमच्या शाळा, आमचा तालुका, आमचा जिल्हा, आमचं राज्य व देशाचा सन्मान व गौरव होईल अशा ईर्षेने या क्रीडा महोत्सवात भाग घेऊ.
आमच्या शाळा, आमचा तालुका, आमचा जिल्हा, आमचं राज्य, देशाचा सन्मान व गौरव होईल अशा ईर्षेने या क्रीडा महोत्सवात भाग घेऊ.
धन्यवाद. भारत माता की.
जय.
मी मान्यवरांना विनंती करतो की आपण आहे जाणवया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देवत्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना, धमन्यातल्या रुधिरास या खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वदा आजन्म त्याचा ध्यास दे. महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं हे बलून सोडून, फुगे सोडून या ठिकाणी या स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी होतोय. आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात या स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी होतोय. माननीय नामदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू व सर्व मान्यवरांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी होतोय. मी सर्व पाहुण्यांना विनंती करतो की कृपया आपण मंचकावर विराजमान व्हावं आणि पुढील सोहळ्याच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी मी माझे मित्र माननीय श्रीकृष्णजी पखाले सर यांना सोपवतो. बोल भारत माता की.
जय.
महाराष्ट्र शासन वंदना स्वीकारण्याकरता श्री भूदान राठी मुकबधीर विद्यालयाची ही चमू कर्णबधीर विद्यार्थी आपणा सर्वांना या ठिकाणी मानवंदना देत आहेत. महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांग विद्यार्थ्यांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस चा हा मानवंदना देऊन हा उद्घाटनीय समारंभ सर्व पाहुण्यांना ते या ठिकाणी मानवंदना देत आहेत. या स्पर्धेचे उद्घाटक माननीय नामदार ओमप्रकाशजी बच्चूभाऊ कडू, माननीय जोशी साहेब, माननीय गरड मॅडम, माननीय गोंडे साहेब, माननीय जाधव साहेब, माननीय पुंड साहेब, शिंदे साहेब, माननीय राहुलजी माला, चंद्रशेखरजी मोहोळ आणि अमरावती जिल्ह्यातील तमाम शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांना आमचा हा जीवाभावाचा विद्यार्थी बलिदान राठे मुकबधीर विद्यालयाची चमू, एक कर्णबधीर विद्यार्थिनी आपणा सर्वांना त्यांच्या पथसंचलनाच्या माध्यमातून या ठिकाणी मानवंदना देण्यात येत आहे. आपण सर्वांनी त्यांची मानवंदना या ठिकाणी स्वीकारावी. महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगांच्या क्रीडा स्पर्धा, जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा.
धन्यवाद. श्री बलिदान राठी मूकबधीर विद्यालयाची ही चमू सर्व.
वतीनं अमरावती जिल्ह्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. या स्पर्धेचे उद्घाटक तथा अध्यक्ष माननीय आमदार श्री बच्चूभाऊ कडू, मंत्री दर्जा, दिव्यांग कल्याण अभियान महाराष्ट्र राज्य तथा या अचलपूर मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय बच्चूभाऊ कडू. आलेल्या अतिथींचा आदर सत्कार करणे ही आपली भारतीय संस्कृती आहे आणि ती या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जोपासण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाकरता प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले माननीय संतोष जोशी सर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांनी सुद्धा आपलं स्थान या ठिकाणी स्वीकारावं. या चांदूर बाजार तालुक्याच्या तहसीलदार श्रीमती गीतांजली गरड यांनी सुद्धा आपलं स्थान या ठिकाणी स्वीकारावं. त्यानंतर माननीय बोंडे साहेब, पोलीस अधिकारी चांदूर बाजार यांनी सुद्धा आपलं स्थान या ठिकाणी स्वीकारावं. जिल्हा परिषदेचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी श्री जाधवर सर यांनी सुद्धा आपलं स्थान या ठिकाणी स्वीकारावं. त्याचबरोबर राजन डी एम पुंड सर, व्यवस्थापकीय अधीक्षक यांनी सुद्धा आपलं स्थान स्वीकारावं. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे शिंदे साहेब यांनी सुद्धा आपलं स्थान स्वीकारावं. यानंतर या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दिव्यांग कल्याण विभागाच्या वतीनं अमरावती जिल्ह्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन, या स्पर्धेचे उद्घाटक या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटक तथा अध्यक्ष म्हणून लाभलेले दिव्यांग कल्याण विभागाचे मार्गदर्शक तथा अध्यक्ष व या अचलपूर मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय बच्चूभाऊ कडू यांचं स्वागत करण्याकरता मी विनंती करतो. जिल्हा परिषदेचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी माननीय जाधवर सर यांना विनंती करतो की त्यांनी या क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं माननीय बच्चूभाऊ तथा यांचं स्वागत या ठिकाणी करावं. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले माननीय संतोषजी जोशी सर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांचं स्वागत करण्याकरता मी विनंती करतो. श्री राहुलजी महाला, सचिव सत्यदोषक बहुउद्देशीय शिक्षण संस्था यांना विनंती करतो की त्यांनी संतोष जोशी सरांचं स्वागत या ठिकाणी करावं. चांदूर बाजार तालुक्याच्या तहसीलदार श्रीमती गीतांजली गरड मॅडम यांचं स्वागत करण्याकरता मी विनंती करतो श्री चौधरी मॅडम यांना. चौधरी मॅडम यांना विनंती की त्यांनी तहसीलदार गीतांजली गरड मॅडम यांचं स्वागत या ठिकाणी करावं.
चांदूर बाजार येथील पोलीस अधिकारी माननीय श्री बोंडे साहेब यांचं स्वागत करण्याकरता मी विनंती करतो श्री चंद्रशेखरजी मोहोड यांना.
किती मस्त दिसते. हम्म गेला. बोला.
श्री चंद्रशेखरजी मोहोड यांना विनंती करतो की त्यांनी बोंडे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करावं. जिल्हा परिषदेचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी माननीय जाधवर सर यांचं स्वागत करण्याकरता मी विनंती करतो श्री कुणकर सर यांना.
हम्म.
श्री कुणकर सर यांना विनंती करतो की त्यांनी परिषदेचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी श्री जाधवर सर यांचं स्वागत या ठिकाणी करावं. त्यानंतर व्यवस्थापकीय अध्यक्ष श्री डी एम पुंड सर यांचं स्वागत करण्याकरता मी विनंती करतो श्री पंकज मुदगल यांना. सत्यदोषक सत्यशोधक बहुउद्देशीय संस्थेचे सचिव माननीय राहुलजी महाला सर यांचं स्वागत करण्याकरता मी विनंती करतो श्री मोरे सर यांना.
सत्य दोषच म्हटलं ना त्यानं. पण डोळे खाते ते.
श्री शिंदे साहेबांचं स्वागत करण्याकरता मी विनंती करतो श्री पुनसे सर यांना. महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभागाच्या वतीनं अमरावती जिल्ह्यातील दिव्यांगन विद्यार्थ्यांकरिता क्रीडा स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. दिव्यांग विद्यार्थ्यांना त्यांच्या क्रीडा क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळता यावं या प्रामाणिक उद्देशानं जिल्हा परिषद जिल्हा समाज कल्याण कार्यालयाच्या वतीनं या ठिकाणी जिल्हास्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेचं प्रास्ताविक अधिक विस्तारानं प्रकट करण्याकरता मी आमंत्रित करतो जिल्हा परिषदेचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी श्री जाधवर सर यांना.
आजच्या सत्यशोधक बहुउद्देशीय शिक्षण संस्था या संस्थेच्या हायस्कूलमध्ये आणि या प्रांगणामध्ये जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी उपस्थित आपल्या दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगाच्या दारी अभियानाचे.
करतो की पन्नास मीटरच्या एंड पॉइंटला आपण थांबा. पन्नास मीटरच्या एंड पॉइंटला पंचमंडळी, सन्माननीय तज्ञ शिक्षक मंडळी सर्वांना विनंती करतो, तीन त्या ठिकाणी जा. या ठिकाणी महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभागाच्या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन, औपचारिक उद्घाटन मतिमंद प्रवर्ग आठ ते बारा वयोगट या ठिकाणी होत आहे. सभी पंचों से, सभी अंपायर से हम रिक्वेस्ट करते हैं उनसे. चला ठीक आहे, लागले. मी माननीय आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य उद्घाटक माननीय नामदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू तथा सर्व प्रमुख अतिथींना मी विनंती करतो की या स्पर्धेला आपण हिरवी झेंडी दाखवून मतिमंद प्रवर्गाच्या आठ ते बारा वयोगटाच्या ह्या पन्नास मीटर धावण्याच्या स्पर्धेचं या ठिकाणी औपचारिक उद्घाटन माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. एक मिनिट, सर्व सर्व चौधरी मॅडम विद्यार्थ्यांना सूचना द्या, जोपर्यंत झेंडी खाली येणार नाही. हा, एक, दोन, तीन. धन्यवाद. महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगांच्या जिल्हास्तरीय.
वैभव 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 वैभव. भाग रेश्मा भाग. ये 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 ये. बस बस बस, हा बस बस बस, सेकंड.
ये वो चोला है कि जिस पे रंग चढ़े ना दूजा। ये वो चोला है कि जिस पे रंग चढ़े ना दूजा। हमने तो बचपन से की थी इस चोले की पूजा। कल तक जो चिंगारी थी वो आज बनी है शोला। मेरा रंग दे, ओ मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला।
D J Asif S K K.
कितना भी पकड़ लो, फिसलता जरूर है.